महाराष्ट्रात दरवर्षी शेकडो नाही तर हजारो शेतकरी हे कर्ज बाजारीपणामुळं आत्महत्या करतात. आत्महत्या हा पर्याय कधीच ठरू शकत नाही.
हजार रुपये कधी बदले नाही, एक कोटीचं कर्ज. आमच्या वडिलांनी बी एवढं कधी कर्ज काढलं नव्हतं आणि सगळ्यांच्या विरोधात हा व्यवसाय करून घेऊन अगं आणि अचानक एका वर्षानंतर मोठं नुकसान झालं. रात्री अकरा वाजता मशीनने अचानक पेट घेतला, अख्खी मशीन खाक झाली. काय रडतोयस, आपण एक कोटी लागून मशीन घेऊ, पण हरू नकोस. आत्महत्या हा पर्याय नाही.
ये महान दृश्य है, जल रहा मनुष्य है, अश्वमेध रक्त से लथपथ लथपथ लथपथ, अग्निपथ अग्निपथ. महाराष्ट्रात दरवर्षी शेकडो नाही तर हजारो शेतकरी हे कर्ज बा बाजारीपणामुळं आत्महत्या करतात. सन दोन हजार तेवीसमध्ये साधारण दोन हजार पाचशेच्या वरती शेतकऱ्यांनी विविध कारणांनी आत्महत्या केलेली आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार सातशे सहा इतक्या मोठ्या संख्येने सात महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झालेल्या आहेत. या सर्व आत्महत्या हे विदर्भ, मराठवाडा, नांदेड या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. शेतकऱ्यावर नेहमी असणारा आसमानी संकट, त्याच्यानंतर कर्जबाजारीपणा, रोगराई अशा अनेक कारणांमुळं शेतकऱ्यांना असा टोकाचा पाऊल उचलावा लागतो. पण आत्महत्या हा पर्याय आहे का? नाही. आत्महत्या हा पर्याय कधीच ठरू शकत नाही. संकट येत राहतात. या संकटावर मात करत एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा राखेतून उंच भरारी घेणारे असे अनेक युवक शेतकरी आपल्या जवळपास आहेत की ज्यांनी संकटावर मात करून पुन्हा आपलं शेतीतील साम्राज्य स्थापित केले. आज आपण आलो आहोत साताऱ्यापासून जवळच असलेल्या जिहे कटापूर या गावी. या गावात असाच एक तरुण होतकरू, थोडासा पैलवान असा एक शेतकरी आहे, विक्रांत फडतरे. आज आपण या युवा शेतकऱ्याची व्यथा आणि त्याची संघर्ष गाथा जाणून घेणार आहोत. तर चला आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. हे आहेत विक्रांत फडतरे. यांच्याबद्दल आता आपलं बोलणं झालं. विक्रांत फडतरे हेच ते युवा शेतकरी आहेत. साताऱ्यापासून जवळच असलेल्या जिहे कटापूर या गावी ते आहेत. आज आपण यांच्याकडे येण्यामागं एक विशेष असं कारण आहे. ते कारण आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. नेमकं त्यांच्यावर काय परिस्थिती होती, त्या परिस्थितीवर त्यांनी कशा पद्धतीनं मात केलं आणि या सगळ्या गोष्टीतून महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागात असेल किंवा अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी नेमकं काय बोध घ्यावा या अनुषंगाने आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत जिहे कटापूरचे युवा शेतकरी विक्रांत फडतरे. मी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नेमकं त्यांच्यावर कुठला प्रसंग ओढवला होता आणि त्यावर त्यांनी मात कशी केली. साधारणपणे आपण जर पाहिलं तर अमरावती भाग असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, हो, कर्ज साधारण सावकाराकडून कडून घेतलेले पैसे शेतीसाठी, शेतीच्या खतासाठी, ब बी बियाण्यासाठी आणि ह्याची परतफेड न झाल्यामुळं बरेचसे शेतकऱ्यांनी अगदी छोट्या रकमेपोटी म्हणजे साधारण पन्नास हजारच्या इतक्या कमी रकमेपोटी स्वतःचा जीव हा झाडाला टांगलेला आहे. अशा घटना आपण वारंवार पाहतो. महाराष्ट्र शासनही त्याच्यावर काम करते, शेतकऱ्यांना मोबदलाही मिळतो, पण हे सगळं पुरेसं नाही आहे. मुळात प्रॉब्लेम असा आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या हा पर्याय निवडावा का, आणि सर्वांनी जर हा पर्याय निवडला तर भारत हा जो शेतीप्रधान देश आहे, सत्तर टक्के जनता ही शेतीत आहे, सत्तर टक्के उत्पन्नसुद्धा शेतीतूनच येतो आहे, तर त्याचं कसं होणार? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहतात. आपल्यासोबत आहेत विक्रांत, युवा शेतकरी, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय सांगेल, काय म्हणजे तुम्ही, आपण पहिल्यापासून थोडंसं सुरुवात करूया. शेती हा तुमचा पारंपरिक व्यवसाय आहे का इतर काही व्यवसाय असून तुम्ही शेतीकडे वळ वळला?
व्यवसाय नाही, आमचा शेतीचा व्यवसाय आहे आणि त्याबरोबर आम्ही एक जोडधंदा आहे शेत म्हणजे ऊस वाहतुकीचा आमचा व्यवसाय चालू होता आणि आहे पण.
आणि आत्ताचे सध्याचे जे युवा आहेत ते शेतीकडे न वळता नोकरी अशा ठिकाणी वळतात, पण तुम्ही तसं न करता शेती यालाच व्यवसाय म्हणून तुम्ही निवडलं.
शेती हा असं उत्पादन आहे, मिळलं की भरपूर भेटते, बिनभरोशाचं आहे.
बिनभरोशाचा आहे असं असताना सुद्धा तुम्ही शेतीकडे वळलात.
कारण काय ह्या शेतीतनं असं आहे की सगळे घरी म्हणजे बसू शकतात, पण शेती हा व्यवसाय हा बारा महिने व्यवसाय चालू आहे आणि आपण जगाचा पाशक पोल आणि ह्यातनं शेतकऱ्यांचं कधीच कुठल्या मरण झालेलं नाही. फक्त काय काय गोष्टी बँकेचे धोरण, काय गोष्टी शेतकऱ्याला हा बारा महिने महिना पगार येत नाही कधी, त्यामुळे शेतकरी अडचणीत येत जातो.
नाही
कारण शेतकऱ्याला अगोदर घातल्याशिवाय, खर्च केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही.
मिळत नाही, पेरावं लागतं आहे.
बरं, खर्च करून हा निसर्गाने निसर्गाने बी तेवढी साथ द्यायला पाहिजे. ह्या काही गा गोष्टी अशा आहेत की म्हणजे आपण म्हणतो की एखादा एखादा व्यवसाय हा शेती म्हणजे एक व्यवसायच आहे. अगोदर भांडवल घाला, पण शेतकऱ्यांना एवढं भांडवल नसते. मग मजूर असू द्या, शेतकऱ्यांना मजूरला पैसे भागवावे लागते, बे बियाणं खताला पैसे घाला, फवारणी. आजकाल कुठलंही पीक केलं तर फवारल्याशिवाय येतच नाही.
आता तुम्ही या शेतीमध्ये ज्यावेळेस वळला त्यावेळेस तुम्ही पारंपरिक शेती बरोबर आधुनिक शेतीकडे वळला. आतून त्यातूनच तुमच्याबरोबर एक मोठी अशी घटना घडलेली आहे की जी घटना इतर कोणाबरोबर जर घडली असती तर काहीतरी वेगळा त्याने निर्णय घेतला असता, पण तुम्ही तसं न करता पुन्हा उभारी घेतली, त्यातून जुनं जे होतं त्याला सगळं विसरून पुन्हा त्यातून उभारी घेऊन आज तुम्ही एक वेल सेटल्ड आहेत असं म्हणता येईल.
हां,
तर नेमका तो प्रकार काय होता, काय घडलं होतं तुमच्याबरोबर?
काय झालं होतं, आपण आमचा व्यवसाय हा पारंपरिक वडिलांपासून वाहतूक, ऊस वाहतूक कारखान्यासंग आमचा व्यवसाय चालू होता. तर आम्ही टोळ्यांची लबाडणूक, फसवणूक ह्या संदर्भात आम्हाला मिशीनचा विचार केला. आम्ही हार्वेस्टर, ऊस तोडणी मिशन.
काय म्हणतात ती मशीन? ऊस तोडणी मशीन म्हणजे ती अत्यंत महाग अशी दीड दोन कोटीला असते ती.
हां हां तर ते त्या आम्ही संदर्भात म्हणलं टोळ्या फसवणूक आहे, बरंच अतिशय प्रचंड प्रमाणात फसवणूक चालली आहे टोळ्यांची.
ओके.
आणि ह्यात काय होते, सगळा वर्ग शेतकरीचाच आहे. हा जो हां पाठवणे, नुकसान असा प्रकार होता.
म्हणजे उचल करणे आणि टोळ्या न पाठवणे, मग शेतकऱ्यांना नुकसान, सगळा असा प्रकार असतो.
आणि सगळे पैसे हा शेतकऱ्यातलाच भरायला लागतात कारखान्याला. पण कारखाना आम्हाला पैसे दिले जाते टोळ्या बांधण्यासाठी, पण परंतु काय होतं ह्या गोष्टीत मुकदमांची एवढी प्रचंड हानी झाली आहे की बिनभरोसा आहे काम हे. म्हणून आम्ही ह्याकडे दुर्लक्ष करून आम्ही हार्वेस्टर मशीन घ्यायचा निर्णय घेतला. दोन हजार अठरा साली अकरा अकरा दोन हजार अठरा साली आम्ही जिल्हा बँकेतून एक कोटी कर्ज घेतले.
एक कोटी
हां, एक कोटी कर्ज घेतले.
म्हणजे इतकं मोठं कर्ज घेताना तुम्हाला असं भीती काय वाटली नाही की हा धंदा तुमच्यासाठी हार्वेस्टर हा नवीनच होता, पारंपरिक पद्धतीनं टोळ्या याच्या ऊस तोडायच्या, पण मशीनच्या साहाय्याने तोडणे, मशीनची माहिती नाही आहे जास्त आपल्याला पहिल्यांदाच, असं थोडंसं भीती.
नवीनच होतं. हो, हा भीती होती, पण आम्हाला कारखान्या माध्यमातून आणि कारखाना पुढं होता सगळ्या गोष्टीला. आम्हाला कारखाना व्यवसाय हा देत होता. आपला घरचा ऊस जातो कारखान्याला, त्याबरोबर आपली वाहनं येते आणि कारखान्यांच्या माध्यमातून आम्हाला त्याचा सपोर्ट होता. म्हणजे ऊस धंद्यातून आम्हाला ते जिल्हा बँकेला म्हणजे कर्जात पैसे जात होते.
मग साधारणपणे एक कोटी किमतीची हार्वेस्टर मशीन तुम्ही घेतली.
हां, काय तर आपला त्या व्यवसायातनं पैसे भेटत होते त्या ह्याच्यात, आणि ते पैसे आपण कारखाना माध्यमातून बँकेत भरत होतो.
अच्छा,
हां,
मग काय नेमकं घटना काय घडली होती?
का अठरा साली एक वर्ष आमचे चांगले गेले.
अच्छा,
दुसऱ्या वर्षी अचानक चालू सीझनमध्ये काही चांगला सीझन चालू होता आणि चालू सीझनमध्ये अजिंक्यताराला आमची मिशन चालू राहते. दरवर्षी आम्ही अजिंक्यतारालाच कारखाना, बा महाराज साहेबांचा कारखाना म्हणजे आमचा विश्वासू कारखाना. आज त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला भरपूर मिळाले, नाव मिळाले. आज आम्हाला उत्पादन हे ते म्हणजे कर्जाच्या बाबतीत सगळ्या बाबतीत आम्हाला त्यांच्या फॅसिलिटी मिळते.
मिळाली.
आणि महाराज साहेबांचा आशीर्वाद भरपूर असल्यामुळे त्या आम्ही कधीच डन मारलो नाही. आणि दुसरी गोष्ट, हा घटना अशी घडली की आम्ही प्लॉटिंगमध्ये तोडत असताना, म्हणजे शेजारी एक अंगापूर गाव आहे आमच्या इथं, तर तिथं तोडत असताना रात्री अकरा वाजता मिशीनने अचानक पेट घेतला आणि ते एवढा प्रचंड पेट घेतला की ते विझवता आम्हाला शक्य झालं. आणि गावातली माणसं ही ते भरपूर होते, अंगापूरमधले शेतकरी भरपूर होते. त्यामुळं ते पेट घेतल्यामुळं कारखान्याने बी सहकार्य भरपूर केलं. कारखाना अग्निशामक कारखान्याचे पाटील साहेब, शेख साहेब यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केले. अग्निशामक पाठवून दिले अकरा वाजता रात्री. ती काय आटोक्यात आली नाही.
आग आणि ते जळून अख्खी मशीन खाक झाले जळून.
अख्खी मशीन, म्हणजे ज्या मशीनवर एक कोटी कर्ज होतं अशी मशीन जळून खाक झाली.
हा, खाक झाले, खाक झाले.
म्हणजे अशी घटना घडल्यानंतर नेमकी तुमची मग त्यावेळची मनस्थिती कशी होती?
खूप वाईट होती, पण सगळ्यांचा धीर भेटला आणि आपल्याला रात्री एक दोन वाजले होते. घरातल्या कळल्यानंतर आले तिथे आपल्या प्लॉटवर, मिशन जळले तिथे. वडील आले, चुलते आले, चुलत भाऊ आले. मी रडतच होतो आणि एक टेन्शन होतं की घरातले काय म्हणते, एक कोट कर्ज.
काय एक कोट कर्ज,
आम्ही जन्मात कधी दहा हजार रुपये कधी बघितलं, हजार रुपये कधी बघितलं नाही, एक कोटीचं कर्ज. आमच्या वडिलांनी बी एवढं कधी कर्ज काढलं नव्हतं. आणि सगळ्यांच्या विरोधात हा व्यवसाय करून घेऊ नको. आणि अचानक एका वर्षानंतर मोठं नुकसान झालं. तरी पण त्यातल्या वडिलांनी चुलत्यांनी एक
धीर दिला, आधार दिला, महत्त्वाची गोष्ट की
धीर दिला की रड, मी असं रडत होतो की काय रडतोयस, आपण एक कोटी अजून मशीन घेऊ, पण हरू नकोस, काही करू नका, असा एक धीर दिला. आणि धीर दिल्यामुळं हे केलं. कर्ज काय आजचं उद्या फिरू, पण हरू नको, आपण खे फेडण्याची धमक ठेवू, करण्याची धमक ठेवू, हरू नको, फक्त करत राहा, सगळं काय होते.
म्हणजे अशा दुःखद प्र प्रसंगी किंवा जेव्हा असा एखादा प्रसंग घडतो त्यावेळी जी पाठबळ कुटुंबाकडून किंवा वडीलधाऱ्याकडून जो मिळाला पाहिजे एखाद्या युवकाला, तरुण युवकाला, तो तुम्हाला तुमच्या वडिलांकडून, तुमच्या चुलत्यांकडून वेळेवर मिळाला.
चुलत्याकडून हा वेळ
मग त्याच्या त्यामुळे तुमचं जास्त म्हणजे तोल गेला नाही, तुम्ही स्वतःला सावरू शकला.
तोल गेला ना, सावरू शकलो काय. आणि वडिलांनी चुलत्यांनी मूळ म्हणजे आमचं घर एकवट कुटुंबाचं मोठं प्रसिद्ध एकत्र पद्धतीचं घर आहे.
एकत्रित कुटुंब पद्धत.
दोन चुलते आहेत, दोन चुलत भाव आहेत, अतिशय आणि वडील अतिशय प्र म्हणजे एक जीवाचे जीव असल्यासारखे आमच्या घरातलं वातावरण आहे
मग आता एक कोटीचं कर्ज तर होतंच मशीनवर, मशीन तर जळून खाक झाली, कर्जाचा बोजा होता, मग ह्यातून तुम्ही बाहेर कसा पडला हे महत्त्वाची गोष्ट
होतं. हां, खाक झाले. हां, ह्या आम्ही शेतीतनं एवढं मोठं उत्पादन नाही की आम्ही ते कर्ज भरू शकत.
करू शकतो.
मग आमचे वडील म्हणले नाही, आपल्याला मशीन घेतल्याशिवाय पर्याय नाही, या व्यवसायातलेच आपल्याला मशीन आपल्या हे सावरत गेलं पाहिजे, कारण कर बँक काय म्हणू शकत नाही. आणि त्याचा इन्शुरन्स होता, इन्शुरन्स कधी मिळेल कधी नाही हे सांगू शकत नाही. इन्शुरन्सची आता आजकाल नाटक्या बघताय तुम्ही, हे आणा ते आणा, रिजेक्ट झाला, हे झालं काय, आम्हाला बी थोडा त्रास झाला, भरपूर त्रास झाला. पण सहकार्य असं झालं की कारखानदारांनी सहकार्य भरपूर केलं, गावातल्या लोकांनी भरपूर सहकार्य केलं, म्हणजे सगळ्यांनीच सहकार्य केलं. का तर आपली उमेद चांगली होती की आपण कष्ट.
मग तुम्हाला जसं आत्ता आपण पाहतोय की मी आधीसुद्धा सांगितले की थोडक्या थोडक्या कर्जासाठी लोकांचा हा डायरेक्ट टोकाचा विचार केला जातो, बाबा आता माझा जगून काय फायदा, माझ्यावर इतकं हे आहे, मग मी आता आत्महत्या करतो. लोक किंवा शेतकरी सहज त्या दिशेने जातात. मग असा टोकाचा विचार कधी आला होता डोक्यात तुमच्या?
एकदा दोनदा आला होता, बँकेचा लोड आला तेव्हा वाटत होतं, पण तरी पण मला घरच्यांनी बस सांभाळून घेतलं की काय नाही बा, तुम्ही आपण आमचे थोडे मधले चुलते म्हणले कमलाकर भाऊ, ते म्हणले विक्रम भे भेऊ नका. मी बँकेला सांगितलं की त्यांनी नाही भरलं तर मी भरेन.
मी भरेन. म्हणजे तो विश्वास त्यांनी तुम्हालाही दिला आणि बँकेलाही दिला.
दिला की तुम्ही अशा माणसांना तुम्ही त्रास देऊ नका की जेणेकरून हे आता नाही, ह्याला पर्याय काय. आम्ही कुठं म्हटलं नाही की कर्ज भरीन भरत नाही म्हणून, असा कुठलाही शेतकरी असं नाही की तो कर्ज भरणार नाही असं नाही.
यातून मार्ग कसं काढत गेला तुम्ही?
मग
म्हणजे जे लोक अशा मार्गाने जातात त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे की यातून तुम्ही बाहेर कसा निघाला?
हां, आमचे वडील म्हणले, आजोबा होते होते की ह्यातनं मार्ग काढायला एक कसं आपण काही गोष्टी थोर माणसांच्या ऐकल्या पाहिजे. काय आजोबा म्हणले शेतीतनं शक्य नाही की आपण कोटभर रुपये कर्ज भरू शकत नाही, कारण की शेती हा असा आहे की आज आहे तर उद्या नाही, का तर निसर्गावर सगळा अवलंबून आमचा हे असतो.
बरोबर. उद्या नाही, निसर्गावर अवलंबून आहे,
तर मग ह्याला एक काय, तर मग आम्हाला एक दुसरी मशीन हार्वेस्टरची घ्यायला लागली आम्हाला कर्ज काढून.
बाजारभावावर अवलंबून आहे.
एक पाटण अर्बनमधून आम्हाला सत्यजित पाटणकर जिल्हा हे पाटण अर्बन बँक ह्या बँकेतून आम्हाला एक दुसरी मशीन मिळाली. त्या बँक मिळाली म्हणजे कर्ज काढून आम्हाला ती मिळाली, घेतली.
म्हणजे एक कर्ज, एक मशीन होते हार्वेस्टर, त्या हार्वेस्टर मशीनवर एक कोटीचं कर्ज होतं, ते जळून खाक झाले आणि त्या जळालेल्या मशीनचं कर्ज फेडण्यासाठी तुम्ही त्यापेक्षा मोठं डेअरिंग करून दुसरी मशीन घेतली.
हां, खाक झालं, दुसरी मशीन घेतली,
हे महत्त्वाचे. म्हणजे काय आहे तर खसून न जाता त्याच्यावर मात कसं करायचं म्हणून ह्याचं कर्ज फेडण्यासाठी ही मशीन घ्यायची आणि ह्याच्या उत्पन्नातून त्याचं कर्ज फेडायचं, ही तुम्ही नीती अवलंबली थोडक्यात.
खचून करा घ्यायचे. त्यात अवलंबून आम्हाला त्यात लोकांची भरपूर साथ भेटली. आम्हाला खत बियाणे पुरवठे विकास केंद्रे ह्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केला. दहा पंधरा लाखाचा आम्हाला खत उधार दिले. आमचं कसं होतं, बँकेत ऊसाचं पेमेंट काटून जातं जिल्हा बँकेत, कर्जात जळलेल्या मिशनीत जिल्हा बँकेत आमचं कर्जात पैसे काटून जातात, का तर ते भरले जातात, जामीनदाराला त्रास होतो त्या गोष्टीचा सगळ्यांना, आणि हे कर्ज भरलंच पाहिजे. आमच्या वडिलांचं एक उमेदच होते की कर्ज हे भरलं पाहिजे, आपण काढले.
गुरुजी, तुम्हाला थोडक्यात विचारतो, आता तुम्ही ज्येष्ठ आहात या गावातले, तुम्हाला गावात मानाचं स्थान आहे. ह्यांच्या कुटुंबाबद्दल किंवा ह्यांच्या आजोबा असतील, यांचे यांचे वडील किंवा यांचे चुलते, एकंदरीत त्यांनी कशा पद्धतीने पाठबळ दिलेले हे आपण पाहिलेलं, पण तुम्ही त्यांना जवळून पाहिलेलं, जवळून ओळखता, नेमकी या लोकांबद्दल काय सांगाल, ह्यांच्या वडिलांबद्दल किंवा या एकंदरीत या घराण्याबद्दल?
तुम्हाला खरं सांगायचं झालं तर त्यांच्या पंजोबापासून, पंजोबा, आजोबा, चुलत आजोबा हे एक चुलत्यापर्यंत त्यांचं पैलवानकीचं घराणं.
अच्छा,
आणि वैशिष्ट्य ह्या कुटुंबाचं असं म्हणजे हे एवढं मोठं विशाल कुटुंब असताना एक विचारनं एक एकनिष्ठेनं चालणार.
एकत्रित राहतात सगळं.
कुठलाही निर्णय जर घ्यायचा झाला तर एकत्र बसून त्याच्यातून एक विचार निर्णय घेणार.
अच्छा, म्हणजे ते आत्ता आजच्या जमान्यात पाहायला मिळत नाही.
संकट असो मग फायदा अजिबात नाही.
तर ते या कुटुंबापासून पहिल्यापासून पंजोबाच्या काळापासून, आणि त्याचा फायदा विक्रांतला झाला की सगळं कुटुंब अशा संकटसमयी एकत्र आलं आणि फार
म्हणजे तुम्ही सुद्धा परवानगी करत होता असं?
होतो. हां, मी वारण्यात परवानगी करत होतो, सांगलीत करत होतो.
वारणा
हां, वारणा तालुका संघात, सातारामध्ये बी केले. माझं वजन पंच्याण्णव किलो होतं.
दोन हजार अठरामध्ये ही घटना घडलेली होती की तुमचं जे हार्वेस्टर मशीन आहे ते जळून खाक झाले होते.
हो. हां.
त्याच्यानंतर कुटुंबाच्या पाठबळाने कुटुंब कुटुंबाच्या तुमच्या जे तुम्हाला त्यांनी धीर दिलं होतं ह्याच्यातूनच तुम्ही आणि कुटुंबाने मिळून दुसरी मशीन खरेदी केली.
हां, खरेदी केले.
आत्ता दोन हजार पंचवीस चाललेले आहे, आत्ता नेमकी काय पोझिशन आहे?
हां,
तुमच्याकडे एक मशीन होती पूर्वी, ती जळाली, आत्ता सध्या तुम्ही त्या मशीनचं कर्ज फेडले, काय नेमकी पोझिशन आहे?
जळा आता आपण जळलेले मशीन एक कोटीच्या वर कर्ज आपण भरलेलं आहे आणि भरतोय.
अरे वा,
आणि दुसरी गोष्ट, दुसरी मशीनचं कर्ज आपण फक्त पस्तीस लाख रुपये पाटण अर्बनमध्ये बँकेचं शिल्लक आहे माझं.
शिल्लक आहे, ती सुद्धा एक कोटीची होती.
हां, ती एक आहे सर्वात मोठी पाटण त्या बँकेचं माझं धन्यवाद मी म्हणेन. आणि लाख लाख म्हणजे
आभार.
मोजण्याएवढा शब्द असा आहे ते की तिने मला अण्णासाहेब पाटील या योजनेत मशीन बसवली आणि त्या ह्याच्यातून मी म्हणजे जरा मला ते रिफंड पैसे आल्यामुळे ते पैसे मी ह्या बँक बँकेत भरू शकलो आणि म्हणून मी टिकून आहे.
अरे वा,
तसं म्हणलं तर पा हे पा हे अण्णासाहेब पाटील त्यांचे नाव लक्षात येणार, त्यां त्यांच्या योजनेमुळे मला हा मोठं लाभ भेटला की आर्थिक विकास मंडळातनं अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळ ह्यांच्या अण्णासाहेब पाटील हां विकास मंडळ ह्यांच्यातनं लाभ भेटून आणि बँकेने भरपूर सहकार्य केलं आहे पाटण अर्बन बँकेने.
विकास महामंडळ, तेच ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. म्हणजे थोडक्यात तुम्ही जी जळालेली मशीन होती त्याची जी मूळ किंमत होती एक कोटी आणि ते भरून त्याचा व्याजही तुम्ही भरलेलं आहे.
एक कोटी, हां, हो भरलेला आहे.
आत्ता सध्या परिस्थितीत तुमच्याकडं किती मशीन आहेत?
आपल्याकडे दोन मशीन आहेत हार्वेस्टरच्या, तशा तीन मशीन आहेत माझ्या.
आत्ता हार्वेस्टरच्या दोन मशीन आहेत. आता आपण अच्छा थोडंसं ह्याच्या मशीनही पाहू की नेमकी हार्वेस्टर मशीन असते कशी आणि कुठल्या मशीनमुळे ह्यांच्यावर हा प्रसंग ओढवला आणि कुठल्या मशीननं यांना या प्रसंगातून तारलं, ह्या दोन्ही गोष्टी आपण थोडंसं मशीनही पाहूया.
हां,
तर ज्या हार्वेस्टर मशीनच्यामुळं या युवा शेतकऱ्यावर असा जो प्रसंग ओढवलेला होता, हीच ती हार्वेस्टर मशीन. अशाच प्रकारच्या एका हार्वेस्टर मशीनमुळं या युवा शेतकऱ्याला अगदी कोटीच्या कर्जात बुडावं लागलं, पण कुठलीही हार न मानता धीरानं उभं राहून पुन्हा उभारी घेऊन या युवा शेतकऱ्यानं पुन्हा जी हार्वेस्टर मशीन घेऊन पुन्हा जो व्यवसाय चालू केलेला आहे, या हीच ते हार्वेस्टर मशीन. काय सांगाल या मशीन संदर्भात?
हे मशीन
हां, माझ्याशी बोला.
ह्या मशीन आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे. ह्या मशीनीने आपल्या आपली स्वतःची वाहनं असल्यामुळे आणि कंपनी एक चांगली असल्यामुळे आणि कंपनीने बी आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं होतं. आणि दुसरी गोष्ट, ह्या ह्या मिशनना आम्ही डबल कर्ज भरू शकलो, म्हणजे पाटण अर्बन आणि जिल्हा बँकेचे कर्ज.
पण मुळात जी पूर्वीची मशीन, जी जळालेली मशीन होती, या मशीनला तुम्ही म्हणला की तीन लाख रुपये त्याला इन्शुरन्स अस असतो, पण त्या इन्शुरन्सचं काय झालं होतं?
हां हां इन्शुरन्सचा विषय असा झाला की इन्शुरन्स त्यांनी अगोदर देतो म्हणले आणि पर काय कारणास्तव ते म्हणले ही इन्शुरन्स तुम्ही कारखान्याला भाडंतत्व्या दिली आहे असं धरून त्यांनी नाकारला होता. आणि ही मिशन भाडेतत्व्या चालत नाही कधी, हे करार असतो एक कारखान्याचा आणि एक शेतकऱ्याचा, काय त्या बेसवर ही मिशन चालली जाते आणि त्या बेसवर ही कर्ज आम्हाला कर्जाचं रक्कम आम्हाला कारखाना कर्जात रक्कम फेडायला हां भेटते.
वर्ग करणार एकंदरीत असा सगळा हिशोब होता.
हां,
तर आता आपण एकंदरीत तुमचं पाहिलं की तुम्ही अशा भयानक अशा परिस्थितीमध्ये म्हणजे एक कोटीचं कर्ज, नेमकं काय करायचं काय कळत नाही, अशा वेळेस तुम्हाला पाठबळ जे मिळाले ते कु तुमच्या कुटुंबाकडून मिळालं.
आमच्या कुटुंबात वडिलांकडून चुलत्याकडून.
कुटुंबाने जो तुम तुम्हाला जो धीर दिला त्या धीराच्या आधारे तुम्ही उभारे.
हां,
महाराष्ट्रात असे अनेक जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी निसर्गाचा थोडासा कोप असतो, काही ठिकाणी बी बियाण्याचा प्रश्न असतो किंवा काही ठिकाणी अतिवृष्टी असते, काही ठिकाणी सावकारी असं पण ना या ना त्या कारणानं शेतकरी महाराष्ट्रात जर पाहिलं तर आपण मराठवाडा असेल, विदर्भ असेल, नांदेड या जिल्ह्यांमध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतो. तर अशा शेतकऱ्यांना की ज्यांच्यावर कर्ज आहे आणि कर्ज ते फेडू शकतात आज ना उद्या स्वतःच्या कष्टावर किंवा थोडंसं भांडून सरकारशी थोडं हे करून कुठल्या तरी योजनेत बनून काहीतरी म्हणजे मार्ग काढू शकतात, पण तसं न करता अगदी सोपा मार्ग निवडला जातो ती म्हणजे आत्महत्या. आणि आत्महत्या हा पर्याय होऊ शकत नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
किती कर्ज असलं तर आत्महत्या हा पर्याय नाही, होऊ शकत नाही.
पर्याय होऊ शकत नाही,
कारण आपण आत्महत्या केली तर मागच्यांचं काय, मागचे आहेत, आई वडील आहेत, मुलं बाळं आहेत, सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. ह्यातून काय मार्ग निघतोय हे पहिले विचार केला आणि बसून मार्ग निघतो. म्हणजे बँक असो, घरप्रपंच असो, कुठे असो, सगळ्यांसंग बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि ह्या गोष्टीतूनच मार्ग निघत जातो.
बसून मार्ग निघतो.
काय आता मलाही मी बी जरा ढेपाळ होतो, मला घरचे मानसी माझे हे झाले होते, एक कोटी कर्ज, एक कोटी कर्ज, मला पाहुणेरावळे हे ते, मी बोदरेशनमध्ये आलो होतो.
मानसिक स्थिती थोडीशी खराब होते,
एक कोटी कर्ज म्हणजे शेतकऱ्यांसाठी म्हणजे डोंगरा एवढं कर्ज आहे आम्हाला कर्ज.
खूप मोठं कर्ज आहे,
तर ह्यातून बाहेर निघाला. आमचे वडील म्हणले, चुलते म्हणले, काय नाही आपण फेडायचंच फेडायचंच फेडायचं, मागं हटायचं नाही.
फेडायचंच, मागं हटायचं नाही, लढायचंच,
जर आपण ही जर वृत्ती मनात ठेवली तर आपण फेडायचंच, लढण्याची वृत्ती पाहिजे.
लढण्याची वृत्ती पाहिजे. म्हणजे तुमचा तुमचं कुटुंब पूर्वीपासून जो पैलवानकी करतो आणि ती जी तुमच्या अंग अंगात जी वृत्ती आहे की लढण्याची, माघारी जायची, ती वृत्ती या ठिकाणी तुम्हाला कामाला आली.
हां, अंग वृत्ती आहे लढण्याची. आले
आणि काय घाव परिस्थितीवर परिस्थितीला न घाबरता त्याच्यावर मात कशी करत करायची ह्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करत राहिला.
मात करण्याचं नाही गावात मात कसं आम्हाला शेतीतून बी उत्पादन मिळाले, ह्या वाहन धंद्यातून या मिशनीतून आम्हाला वर आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि झाला बी आहे. आम्ही जवळपास आता आम्ही निष्ठत आलो आहे, थोडंफार राहिलं असेल थोडंफार, पण आम्ही आम्ही आता ह्या कर्जातनं निष्ठत आलो. शेती ही आज नाही मिळालं तर उद्या मिळेल, पण यश आपण कायम हे केलं पाहिजे आपण, काय म्हणतो, हार मानली नाही पाहिजे.
हार मानली नाही पाहिजे.
प्रत्येक गोष्टीत आपण हार मानून चालणार नाही की आज ना उद्या आपला दिवस आहे, ही जिद्द धरूनच पुढे लढलं पाहिजे. आज नाही मिळेल तर उद्या मिळेल, उद्या नाही मिळेल तर परवा मिळेल. पण कर्ज हा कोणाचाच हातागात मी बघतोय, कर्ज हा कोणाचाच राहिला नाही, फेडत गेले.
कर्ज फेड फेडा
मी मी कळतोय असं आमच्या वडीलधार आजोबा असलेले हे कर्ज आतागात कोणाचं कुठल्याच बँकेत राहिलं नाही. काय काय ना काय मार्ग, पण हा पर्याय नाही की आत्महत्या हा पर्याय नाही.
एकंदरीतच आपण पाहिलं की आत्महत्या हा पर्याय होऊ शकत नाही. महाराष्ट्रात किंवा किंबहुना भारतामध्ये आपण पाहतोय की एकंदरीत वर्षभरात जितक्या आत्महत्या होतात ह्या आत्महत्याच्या टोटल प्रमाणाच्या दहा ते अकरा टक्के प्रमाण हे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण असतो. महाराष्ट्रातही आपण बघ पाहतोय नांदेड असेल, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी अशा घटना मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. पण अशा वेळी आपण फक्त जसं ह्या युवा शेतकऱ्यांना आपल्याला सांगितलं की कुठलीही वेळ किंवा प्रसंग वाईट असतो पण त्याला मार्गही असतो. घाबरून न जाता, डगमग न डगमगता परिस्थितीवर मात करून पुन्हा उभारी घ्यायची. आपण म्हणतो ना की फिनिक्स पक्षाने जसं राखेतून उभारी गेली त्याप्रमाणे या शेतकऱ्याने जळालेल्या मशीनच्या राखेतून उभारी घेऊन पुन्हा एकदा त्याच मशिनीच्या माध्यमातून आपलं कर्ज फेडलेलं आहे, सगळं केलेलं आहे. या निमित्तानं मला थोर कवी हरिवंशराय बच्चन यांची एक प्रख्यात कविता आठवते. या कवितेनेच आपण सांगता करूया. कविता अशी आहे: वृक्ष हो भले खडे हो घने हो बडे, एक पत्र चाहवी मांग मत मांग मत, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. तू ना थकेगा कभी, ना तू झुकेगा कभी, ना तू रुकेगा कभी, कर शपथ कर शपथ कर शपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. ये महान दृश्य है, जल रहा मनुष्य है, अश्वमेध रक्त से लथपथ लथपथ लथपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका नव्या शेतकऱ्याची यशोगाथा घेऊन. जय हिंद.